जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, भगवान गौतम बुद्ध यांना जिथे खीरदान दिले होते, जे सुजाता टेम्पल याला जे म्हणलं जातं, इथे बघू शकता तुम्ही. इथे आपण आलेलो आहे आणि इथली मधली जे भगवान गौतम बुद्ध या ज्या झाडाखाली त्यांना खीर दिलेली आहे ते दाखवतो तुम्हाला. तर चला मध्ये जाऊ आपण.
चला, तर या ठिकाणी बघा, हे जे स्थळ आहे हे बकरोर नावाचं गाव आहे बिहार राज्यामध्ये, गया जिल्ह्या जिल्ह्यामध्ये. आणि ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाली होती त्या ठिकाणाहून साधारणपणे साडेचार ते पाच किलोमीटरच्या अंतरावर हे ठिकाण आहे. तर या ठिकाणी इथले जे स्थानिक आहेत, स्थानिकाच्या स्थानिकांच्या माध्यमातून या ठिकाणी हे जे स्थळ आहे या स्थळाची देखरेख केली जाते. यामध्ये काही जे प्राचीन अवशेष आहेत ते आपण पाहूया. या ठिकाणी बघा, त्यांची एक संघटना आहे, स्कूल चालवतात हे लोक. तर याच्या माध्यमातून या ठिकाणी हे जे स्थळ आहे या स्थळाचं संवर्धन जे आहे ते केलं जात आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना सुजाताने खीर दान दिली ते स्थान जे आहे ते हे स्थान सांगितलं जातं. याच ठिकाणी सुजाताने भगवान बुद्धांना जे आहे ती खीर दिली होती असं बोललं जातं. तर त्यामुळे या ठिकाणी पहा, या ठिकाणी भगवान बुद्ध आणि एक सुजाताची जी मूर्ती आहे ती बनवलेली आपल्याला पाहायला भेटते. आणि ही जी मूर्ती आहे ही आधुनिक आहे आणि त्यासोबतच या ठिकाणी आपल्याला ओटीव स्तूप पाहायला भेटतात. तर हे ओटीव स्तूप पहा, या ठिकाणी आपल्याला हे पाल वंशाने निर्माण केलेले, पाल वंशाच्या काळातले साधारणपणे अकराव्या ते बारा अकराव्या ते बाराव्या शतकातले हे स्तूप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. बघा, वेगवेगळ्या प्रकारचे हे तुटलेले आहेत, त्याच्यामुळे बिखरलेले आहेत. तर या ठिकाणी एक एक भव्य स्तूप होता, आपल्याला दाखवतो. हा स्तूप जो आहे या स्तूपाच्या वरती ते जे डोम जो आहे तो ठेवला जायचा आणि त्याच्यावरती छत्र ठेवलं जायचं, असं म्हणून असं मिळून एक एकत्र स्तूप जो आहे या ठिकाणी होता. आणि या ठिकाणी आपल्याला अजून एक वेगळ्या प्रकारचा वेगळ्या आकृतीचा स्तूप पाहायला भेटतो, ज्याच्यावरती आपल्याला या ठिकाणी ध्यानी बुद्धांच्या मूर्त्या ज्या आहेत त्या कोरलेल्या पाहायला मिळतात. तर हे पहा, ध्यानी बुद्ध आपल्याला पाहायला मिळतात ध्यान अवस्थेमध्ये. आणि या ठिकाणी पहा, ही पण स्तूपाच्या स्तूपाचं जे छत्र आहे ते पाहायला मिळतं. आणि त्यासोबतच या ठिकाणी अजून एक मूर्ती आहे भूभूमी स्पर्श मुद्रेमध्ये, ज्या ठिकाणी भगवान बुद्धांनी भूमीला साक्षी मानून मला ज्ञान प्राप्त झालंय अशी घोषणा केली होती, ते एक शिल्प आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी एक बुद्धपाद जो आहे तो ठेवण्यात आला आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारचा हा बुद्धपाद पाहायला मिळतो, जो की ज्याला काळा कलर मारलाय तो प्राचीन आहे की नाही त्याच्यावर तर ते सांगू शकत नाही, कारण की त्याला कलर मारला आहे त्यामुळे. कारण की अनेक अशा प्रकारच्या प्रतिकृत्या ज्या आहेत स्तूपाच्या या ठिकाणी बिहार राज्यामध्ये बनवल्या गेल्यात. या ठिकाणी अजून एक आहे, या ठिकाणी पहा, म्यानमारचे एक उपासक आहेत, त्यांनी हे बांधायसाठी दान दिलेलं, तर त्यांचं इथं नाव लिहिलं आहे उचित स्तवे म्हणून नावाचे उपासक होते, दोघांनी फॅमिलीने दिले त्यांच्या, तर त्यांचं इथं नाव लिहिलेलं आहे म्यानमार ची जी लँग्वेज आहे त्याच्यामध्ये. आणि या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला पुन्हा ओटीव स्तूप पाहायला मिळतात वेगवेगळे, तेच सेम आता आपण पाहिले ते. तर या ठिकाणी हा डोम पाहायला मिळतो आणि खालची मेदी पाहायला मिळते. एक धम्मचक्र प्रवर्तन मुद्रेमध्ये ही मूर्ती पाहायला मिळते. या ठिकाणी पहा, हे पण आपल्याला ओटीव स्तूप जो आहे ते पाहायला मिळतं. हा एक माउंड आहे, या माउंडच्या वरती हे जे स्थळ जो जे आहे याचा विकास करण्यात आलेला आहे इथले जे स्थानिक आहेत त्या स्थानिकाच्या माध्यमातून. तर हे जे पूर्ण क्षेत्र जे आहे हे खूप प्राचीन आहे आणि या ठिकाणी अनेक पुरातत्विक जे अवशेष आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. हे झाड पाहू शकता, हे वडाचं झाड आहे. या वडाच्या झाडाखालीच असं सांगतात की या ठिकाणी सुजाताने भगवान बुद्धांना खीर जी आहे ती दिली होती. तर हे छोट्या मोठ्या ज्या छोटे मोठे या ठिकाणी स्मारकं बांधली गेली आहेत आणि या ठिकाणी हे जे इथले ग्रामस्थ आहेत ते हे जे स्थळ आहे हे स्थळ मॅनेज करताना पाहायला मिळतात. या ठिकाणचे जे स्थानिक जे आहेत, जे उच्च उच्च जातीचे आहेत, त्यांच्या माध्यमातून या स्थळाचा जो आहे देखरेख केली जाते. परंतु या ठिकाणी या एरियामध्ये जर पाहिले, या बकरोर गावामध्ये अनेक लोक जे आहेत ते गरिबीमध्ये आहेत, हालाकेमध्ये आहेत. या ठिकाणी हे सांगतात की यांची एज्युकेशन सोसायटी चालवतात आणि त्याच्या माध्यमातून आम्ही या स्थळाचा पण विकास करतो आणि लोकांचा पण विकास करतो, परंतु असं नाहीये. या ठिकाणी हे जे लोक आहेत हे मूळतः ब्राह्मण आहेत आणि यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा जो काही निधी यांना मिळतो तर त्याचा जो गैरवापर जो आहे तो या ठिकाणचे हे लोक करताना पाहायला मिळतात. आणि या ठिकाणी महाराष्ट्रातले लोक येतात किंवा देशभरातले लोक येतात तर कुठलाही पाठचा पुढचा विचार नाही करत आणि असे जे लोक आहेत यांना हे भगवान बुद्धांचं नाव घेतात की आम्ही असं तसं हे करतो आणि या लोकांना ते डोळे झापून जे आहेत ते दान करताना पाहायला मिळतात. आणि हेच लोक जे आहेत महाराष्ट्रातील लोकांना हडतोड करतात किंवा हुकसवतात किंवा त्यांच्याशी दुर्व्यवहार वागतात. परंतु हे आपण पाहतो या ठिकाणी सुजाताने खीर दा खीर जी आहे ती दान दिली म्हणून भावनिक करून लोकांना लुबाडण्याचं जे काम आहे ते करताना पाहायला मिळतात.
नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच ऐतिहासिक जागांचा आम्ही तुम्हाला माहिती देत जाऊ.